वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा मोरया. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात गणपती बाप्पाच्या नावाने. तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी नंदिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती आपल्या आणखी एका व्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि व्हिडिओला थोडा उशिरा सुरुवात केली मी, कारण आता आंघोळ वगैरे केली, घरातली कामं करायला थोडा उशीर झाला. आणि आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, तर पूजा करून घेते आधी पहिले. तर चला मग व्लॉगला पण सुरुवात. तर अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी चालली आहे दुर्वा तोडायसाठी, कारण पूजा अभिषेक घालायचा आहे गणपती बाप्पांना आणि उपवास आहे आज. तर चला मग दुर्वा इथे आहे रस्त्याच्या कडेला, रस्त्याच्या कडेला आहे थोडासा. 21 दुर्वा तोडून घेते. तर दुर्वा तोडून घेतला आहे मी आता. आणि इकडे रस्ता आहे, तर इथे आम्ही रांगोळी टाकतो. चला तर आता फुलं पण तोडून टाकू. आणि छान म्हणजे रस्त्याच्या कडेला ना छान दुर्वा होता, हिरवा हिरवा. फुलं पण बघा मस्त आली आज. तर सर्वात पहिले आता गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेणार आहे. तर त्यासाठी इथे पाट ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावर स्वच्छ पीस असेल तुमच्याकडे किंवा एखादा नवीन कापड असेल तो टाकून घ्यायचा. आणि मग त्याच्यावर एक प्लेट ठेवली आहे आणि त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवले आहे आणि बाजूला शंख, घंटी आणि दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीनेच पूजा करायची आहे, अभिषेक घालायचा आहे गणपती बाप्पांना. तर आधी दुधाने घालते आणि मग पाण्याने. तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही पंचामृताने पण घालू शकता. माझ्याकडे इकडे काही साहित्य नाही आहे पंचामृतासाठी, त्याच्यामुळे मी दुधाने घालते आणि मग पाण्याने.
ओम गण गणपते नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपते नमः म्हणून पाचदा म्हणून अभिषेक घालून घ्यायचा आहे गणपती बाप्पांना. आणि मग स्वच्छ कापडाने पुसून त्यांना स्थान द्यायचं आहे पाटावरती. थोडीशी अक्षदा टाकून घ्यायचे किंवा थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आणि मग त्या तांदळावर बाप्पांना स्थान द्यायचं आणि मग त्यांची पूजा सुरू करायची. त्यांना अष्टगंध लावायचा, त्यांना चंदनाचा टीका लावायचा, दुर्वा वाहायचा आणि जास्वंदाचं फूल जे बाप्पांना खूप प्रिय आहे ते. आणि मग त्यांची आरती करायची, जी आपली गणपतीची आरती असते, सुखकर्ता दुःखहर्ता ती म्हणायची आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा, धूप दीप सगळं लावायचं, अगरबत्ती वगैरे, त्यांची आरती करायची, त्यांना नैवेद्य दाखवायचा. फळं असतील तर फळांचा दाखवा. आभाळ तर खूप झाला आहे पण पाऊस आला नाही काहीच आणि गरमी पण खूप होत आहे. तर मी ना मागच्या साईडला आमच्या घराच्या भेंडीची झाडं लावली होती, तर ती बघा मस्त छान फुटली आहे आता पावसामुळे. आणि इकडे टमाटरची पण झाडं लावून घे. सकाळपासून मस्त पावसाला सुरुवात झाली आज आणि मस्त वातावरण एकदम छान होता. तर पूजा वगैरे करून घेतली सकाळची आणि काल होती अंगारकी संकष्टी, तर उपवास काही संध्याकाळला सोडला नाही मी. तर देवांची पूजा करून घेतली आणि बापांना नैवेद्य दाखवून घेतला. बापांची पूजा आरती केली आणि नैवेद्य दाखवून घेतला त्यांना, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आहे गणपती बाप्पांना. आणि हा व्लॉग इथे सेंड करते आता. व्लॉग थोडासा जरी आवडला असेल तरी नक्की लाईक करा आणि चॅनलला अशाच व्हिडिओसाठी Subscribe करा. Subscribe करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची गरज मला आहे. मी नवीन आहे यूट्यूबवर. तर चला मग भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.